आपण बरेचसेच जण डायरी म्हणा किंवा एक छोटीशी वही रोजनिशी दैनंदिनी आपण लिहित असतो. हल्ली तर आता प्रत्येकजण त्या बाबतीत जागरूक झालं आहे, का तर आपल्याला आधुनिकतेबरोबर एक पैशाचं महत्त्व किंवा जमा खर्च लिहिण्याचं प्रत्येकाला सवय किंवा अगदी मनातले विचार मांडण्यासाठी पण आपण एखादी डायरी, वही वापरत असू. पण ती फक्त एखाद्या खास विषयासाठी असेल तर काही नाही, पण एखादी वही अशीही असते जी सगळेच विषय सांभाळत असते. डायरी म्हणा, वही म्हणा, मग ती रफ म्हणून संबोधली जाते. रफ याच्यासाठी तिच्या कवर सुंदर आकर्षक आपण करत नाही किंवा दिसावा म्हणून प्रयत्न नसतो. पानं गळत असली तर आपण तिला घट्ट असं बाइंडिंग किंवा शिवणही घेत नाही. आणि अशीच अवस्था कुठेतरी कुटुंबातल्या सगळ्यात जास्त जबाबदार व्यक्तीची असते, नाही का? कटू आहे पण सत्य आहे आणि तरीही कुठेतरी मिळतं जुळतं आहे. बघा पटतंय का वैचारिक वाटेवर शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा. पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.